रामकृष्ण हरी मंडळी, बघा आवरले काम बीप. चला आता म्हणलं खायला काढायचं जावं गुरांचं. धावते बघा असे गाया गुरं पाणी पाजून बसले तर पाठीमागं काय आहेत गुराबिरांचं समजा आवरले. हे काय तडूप घेतलाय, आता चाललोच रानामध्ये. सकाळी लवकर आणला ना चारा पावसा पाण्याचं, म्हणजे काय टेन्शन नाही. परत दुपारून पाऊस आला की समजत राहतं या, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं चला आपलं घेऊन येऊ पाटकरणं. ते गेलेत मोहरं, मग आल्यावर म्हणलं खिचडी करते, आज एकादस या म्हणले जातंय. हा बघा इकडं पाऊस आला ना अशी बी हल्ला ना ऊस आता मध्ये लई वाळला होता, पाणी द्यायचंच होतं तवर तर पाऊस आला. बघा काय गवत लय उगावले, तणनाशक मारून घ्यायचंय, औषध पण आणलं या, ऊस निघून टाकला या, आता राहिलं या गिन्नी गोल न्यायचं. बघा ऊस न्यायला या. मोटर केली चालू, आवाज दिला त्यांनी, म्हणले घरी जा पाणी सोड, घर पाणी सोडते आता टाकीला, मग परत माघारी जाते. मोटर केली चालू, बघा लाईट नाही आता पाण्याची ना, म्हणून ते गट्टू जोडला. पाण्याची लाईट येते फार दुपार, त्याच्यामुळे मग गट्टू जोडला ना, बंद बंद नाही. काय आता गिन्नी गोल तोडायचंय. काय ते बसल्यात मोहर येऊन माझी वाट बघत बसल्यात, कवा येते कवा येते गिन्नी गोल तोडायला. काय इथं घास आहे आपला, हे घासाचा घास मोडून टाकायचा आहे आपल्याला. इकडे ह्या रानातली थोडीच मका राहिली, काय ह्यात पण आपला घासच होता, मोडून मका केली. तुम्ही आणलाय का नाही मला तर काय माहिती, आणलाय का? तुमच्या पाशी दिलता ना कर ना हिरव्या मुठीचा कोयता. हा बघा असं गिन्नी गोल या. बघा एवढाला वाढलं या गिन्नी गोल. हे एकटी अगोदर दोन पाडकी केल्यात, हे काही इकडून एक पाडगं आहे, हे पाडगं अगोदर नेतो, नंतर हे काही पाडगं चालू करायचंय.
लय भारी, एकच नंबर आहे बरं का. ही ही गिन्नी गोल आहे का, एक नंबर गायांना खाण्यासाठी. ते दुसरे कोणतेच नाही बरं का. बरोबर आहे, आम्ही बघितलंय समजा, म्हणजे लाल पण तयार केले खाली पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवले, लालची माहिती पण सांगितली या, पण लालचा काहीच उपयोग नाही. ही एकच नंबर आहे या. हो बघा, असलं भरपूर वाढते आणि दूध पण निघते बरं का ह्याने. आम्ही कंपल्सरी हीच घालतो तो. हो बघा, बघा इकडं मी उभा राहते, किती हाईट आहे माझ्या डबल टिपलं, लय भरपूर वाढतं असं. फक्त त्याला ना दुसरं काय नाही बरं का, युरिया कधीतरी 6 महिन्यातनं सम्राट 10-26 किंवा सम्राट असं काहीतरी खत घालत जा. हो का, युरिया एक नंबर आहे या, युरिया महत्वाचा या. युरिया घातला ना लय फास्ट म्हणजे फास्ट येतो या. अजून आपल्याला लावायचं या, एवढं काय भागायचं नाही म्हणलं, आणखीन लाव थोडंफार, म्हणजे काय होईल भागून जाय. असं लाव. घरापाशी पण आहे आपल्या, घरापाशी आहे, इकडं काय तिकडं काय. हा बघा, हा बघा, असं तुकडं करून न्यावं लागतं. आम्ही तुकडं करून नेतो, ते इतकंच वाढलं या. किती फूट उंची असेल हो तरी ह्याची?
17 फूट असेल ना.
17 फूट का?
16-17 फूट.
ह्याचं काय नाव आहे ह्या नेपियरचं?
त्याचं ना अमेरिकन 5G काय होतं बा.
अमेरिकन 5G Napier का? होय. गुरांना कसं काय हे?
एक नंबर आहे.
हा ना, आपण
दूध निघायला उतारला नसता तरी ह्याने दूध निघत आहे.
हा हा
ह्याला कुस नाही, पीस नाही, काय नाही, काय नाही. ते दुसऱ्या गिन्नी कुस आहे त्याला, कुस नाही, पीस नाही, काय नाही, काय.
लोक असल्या विकित आहेत ना भरपूर, मी बघित.
विकत आहे 3000 रुपये गुंठा.
होय, गुरांना चारा म्हणजे ह्याच्यासाठी.
हा, 3-3.5 महिन्यात घाला येते.
होय.
आणि लय चांगलं सांभाळलं आपल्यासारखं तर 2 महिने लय झालं, 2 महिने <laughs> लय झालं, 2 महिने.
हा हा ना, होय.
आणि नाही लय ध्यान दिलं ना तरी 3-3.5 महिने.
हा हा ना,
आपल्यासारखं ध्यान दिलं तर मग लय झालं 2 महिने, 2.25 महिन्यात तर सोडायला चालूच करावं लागते, नाही तर हे बार होते.
हा बघा ना, हो का गवात तरी आहे का बघायला बघा.
किती 2.25 महिन्याचं आहे.
हा 2.25 महिन्याच ते. हो का, इकडं तवर इकडं खायला आलं या. हा बघा, आणि तवर पाठी मागून इतकं.
आपल्याला लावायचं ना अजून
हा आणखीन अर्धा एकर लावायचंय म्हटलं.
अर्धा एकर लावायचं ना. वापसा लावला का आता दसरा दिपाळीच्या मध्ये लावू, वापसा दसऱ्याच्या दिपाळीच्या मध्ये.
हा हा हा
त्याच्या खाल्ले पटी आहे का बरोबर अर्धा एकर, हे अर्धा एकर म्हणजे 1 एकर होईल.
हा बरोबर आहे ना.
लावू.